पंढरपूर नगरपालिकेने कुठल्याही सुविधा न देता पंढरपूर नगरपालिकेची मालमत्ता करवाढ केली होती. नागरिक अतिशय अडचणीत असताना नागरिकांना आणखीन अडचणीत टाकण्याचं काम करवाढीच्या माध्यमातून नगरपालिकेने केले होते. त्यामुळे पंढरपूर शहरातील नागरिकांची मनस्थिती खराब झाली होती. ही करवाढ रद्द होण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर नगरपालिकेवर भव्य असा मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चाच्या माध्यमातून पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी कर वाढ रद्द करा अशी मागणी केली होती. मोर्चा झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या माध्यमातून मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नागपूर येथे भेट घेतली आणि निवेदन देऊन पंढरपूर नगरपालिकेने केलेली करवाढ रद्द करण्याची मागणी केली होती. त्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी करवाढ रद्द करण्याचा शब्द दिला होता. आज अठरा डिसेंबर रोजी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी मुख्यमंत्र्यांना ही बाब निदर्शनास आणून देऊन पंढरपूर नगरपालिकेने केलेली करवाढ रद्द करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली. मुख्यमंत्र्यांनी त्वरित या करवाढीला अंतरिम स्थगिती दिली. या निर्णयामुळे पंढरपूरकर नागरिक आनंद व्यक्त करत आहेत. ही करवाढ रद्द होण्यासाठी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.
जय महाराष्ट्र. अखेर पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी आज पंढरपूर नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ या ठिकाणी रद्द केली आहे. ही करवाढ रद्द करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना विठ्ठल परिवाराच्या वतीनं पंढरपूर नगरपालिकेवर दोन दिवसापूर्वीच मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चाची दखल स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी आणि आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांनी घेतली आणि पंढरपूरच्या जनतेची विनंती ऐकून आज या ठिकाणी या दोघांनी ही नगरपालिकेने केलेली जुलमी करवाढ रद्द केलेली आहे. त्यामुळं मी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि या राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या दोघांची समस्त पंढरपूर शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.